मागच्या वेळेस जेव्हा हे आंदोलन उभं राहिलं होतं तेव्हासुद्धा ते अशाच प्रकारच्या भाषेचा वापर करत होते आणि म्हणून तेवढ्याच प्रमाणामध्ये ओबीसी समाजाने सुद्धा एकत्रित येऊन राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या बॅनरखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन उभं केलं होतं आणि आम्ही सरकारला सांगितलं होतं किंवा कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र द्यायची नाही. अनेक दिवसाच्या आंदोलनानंतर सरकारने आम्हाला चर्चेला बोलवलं आणि चर्चेअंती <clears throat> आम्ही मांडलेले मुद्दे त्यांना लक्षात आल्यावरती सरकारने आम्हाला लिहून दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, ओबीसीच्या आरक्षणातनं आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही. तेव्हा माननीय एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते. आता फक्त असं आहे की मुख्यमंत्र्याची खुर्ची बदलली पण माणसं तेच आहे की आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे, माननीय एकनाथराव शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहे, अजितदादा उपमुख्यमंत्री आहे. आणि म्हणून त्यांनी जो आम्हाला शब्द दिला होता, जे लिहून दिलं होतं, त्याच्यावर सरकार कालही ठाम होतं, आजही ठाम आहे आणि भविष्यातसुद्धा ठाम राहील, याच्यावरती आमचा विश्वास आहे. कालपर्यंत आमच्या मनामध्ये काल परवापर्यंत जी शंका होती की खरंच आंदोलनकर्ते मुंबईकडे जातात किंवा नाही, ते काल मूर्तरूपात आलं आणि त्यांनी मुंबईकडे वाटचाल सुरू केली आणि सरकारमध्ये सुद्धा कुठेतरी हालचाली सुरू झालेल्या आहे. अशा परिस्थितीमध्ये या सर्व परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि म्हणून उद्या भविष्यामध्ये सरकारने आम्हाला जो काही शब्द दिलेला आहे तो बदलवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे किंवा काही करू शकते आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागू शकतो अशी शंका अनेक ओबीसी लोकांच्या मनामध्ये निर्माण होते आहे. आणि मग समजा तशा प्रकारची वेळ आली तर आम्हालासुद्धा आमच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्याकरता रस्त्यावरती यावं लागेल, जशास तसं उत्तर द्यावं लागेल आणि सरकारला नमवून आमच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाही याच्यावरती ठाम राहायला सांगावं लागेल. पुन्हा एकदा आम्हाला त्याच्यावरती शिक्कामोर्तब सरकारकडनं करून घ्यावी लागेल आणि याच्याकरता म्हणून आपण कुठल्या प्रकारची व्यूहरचना करायला पाहिजे आणि आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करायला पाहिजे याविषयी लोकशाही पद्धतीने सर्व पदाधिकारी, सर्व हितचिंतक, आमच्याशी संलग्नित सर्व संघटना यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्याकरता आजची ही सभा आहे आणि या सभेमध्ये आम्ही जो निर्णय घेऊ त्याच्यावरती पूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी त्याची अंमलबजावणी भविष्यात करतील याकरता आजची सभा आहे.